Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर असे हे मंगळसूत्राचे पेंडंट कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. तर अतिशय सोप्या पद्धतीने आणि पटकन तयार होणारे हे मंगळसूत्राचे पेंडंट आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारचे सुंदर पेंडंट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये घरच्या घरी अगदी पटकन बनवता येईल. चला तर सुरुवात करूया हे पेंडंट बनवायला. हे पेंडंट बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला अशा प्रकारचा स्टोनचा कुंदन हवा आहे. त्यानंतर आपल्याला बॉल पिन्स लागणार आहेत. तर त्या ज्या बॉल पिन्स आहेत त्या आपण मध्ये कट करून इथे घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये झिरो पॉईंट फाय एम एमचा गोल्डन बीड्स टाकून फोर एम एमचा मोती पण टाकलेला आहे. अशा पद्धतीने सर्व बॉल पिन्स रेडी केल्यानंतर आपण ह्या ज्या बॉल पिन्स आहेत ते कुंदनच्या खालील बाजूने अरेंज करून घेणार आहोत. तर एका हाताने घट्ट आपण हे मोती जे आहेत ते असे पकडून ठेवलेले आहेत आणि मग एक एक करत बॉल पिन्स इथे ॲड करत गेलेले आहोत. तर खालच्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने पाच मोती ॲड करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण करू शकता. तर मी फक्त खालील बाजूला हे मोती लावून घेतलेले आहेत. त्यानंतर हे मोती एका हाताने घट्ट पकडून दुसऱ्या हाताने या बॉलपिन्सना आपल्याला घट्ट पीळ देऊन घ्यायचा आहे. तर पीळ देताना एखादा मोती वरती खाली असा होऊ नये याची काळजी घेत घेत आपल्याला हे पीळ देऊन घ्यायचे आहे. तर इथे बघा मी पूर्ण ट्विस्ट करून घेत आहे अतिशय व्यवस्थित आणि एका शेजारी एक मोती आपल्या इथे अरेंज झालेले आहेत. पीळ देऊन झाल्यानंतर एक्स्ट्राची जी बॉलपिनची वायर आहे ती कट करून राहिलेली आपण प्लायरच्या साहाय्याने कुंदनच्या आतील बाजूस फोल्ड करून घेतलेली आहे. त्यानंतर वीस गेजची आपल्याला गोल्डन वायर इथे लागणार आहे आणि ती वायरचा छोटा तुकडा घेऊन त्याला बाजूने आपण प्लायरच्या साहाय्याने एक गोल लूप इथे बनवून घेतलेला आहे. त्यानंतर तीस गेज म्हणजे झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर आपण इथे बंडलमधून कट करून घेतलेली आहे आणि या वायरच्या साहाय्याने आपण हे मंगळसूत्र इथे बांधणार आहोत. त्याच्यासाठी परत एकदा आपण फोर एम एमचे मोती इथे घेतलेले आहेत आणि फोर एम एमचे सिक्स मोती घेऊन त्याचा आपल्याला एक फ्लावर बनवायचा आहे. तर ते फ्लावर बनवताना थोडे वायर बाजूला सोडलेली आहे आणि मग याला ट्विस्ट करून फ्लावर बनवलेला आहे, जेणेकरून छोटी जी वायर आहे ती आपल्याला बांधण्याच्या कामी येईल. तर इथे बघा मोठ्या वायरने आपण बेसला हे फ्लावर जे आहे ते अटॅच करून घेतलेले आहे. त्यानंतर छोटी जी वायर आहे त्यामध्ये आपण एक गोल्डन बीड्स ओवून घेतलेला आहे आणि तो जो बीड आहे तो पुढील बाजूला अशा पद्धतीने वायरच्या सहाय्याने पॅक करून घेतलेला आहे. एक्स्ट्राची वायर आपण इथे छोटी जी आहे ती कट करून घेतलेली आहे आणि मोठी वायर जी आहे त्या वायरने आपण याला आता वायर रॅपिंग इथे करून घेणार आहोत. तर वायर रॅपिंग कसे करायचे ते आपण या आधीच्या सुद्धा बऱ्याचशा नथमध्ये पाहिलेलंच आहे. तर एक एक मोत्यांना घेऊन आपण इथे वायर रॅपिंग केलेलं आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक रॅपमध्ये दोन दोन मोती येतील आणि सेकंड रॅपमध्ये पहिला सोडून दुसरा मोती आपल्याला इथे ॲड करायचा आहे. त्यानंतर स्टोन बॉल ओवून घेतलेला आहे. हा जो स्टोन बॉल आहे तो सिक्स एम एम साईजचा आहे. त्यानंतर आपण तयार केलेला पॅच ओवून घेतलेला आहे. परत एकदा दुसरा स्टोन बॉल ओवून घेतलेला आहे. प्रत्येक वेळी हे जे आपण ओवलेले आहे त्याला एक एक पदा वायरने अशा पद्धतीने वर वरच्या बाजूला गुंडाळून घेतलेले आहे, जेणेकरून हे जे ओवलेले भाग आहेत ते स्टेबल राहतील. त्यानंतर लास्टला परत एकदा आपण सुरुवातीला जसे फ्लावर बनवले तसेच सेम इथे सिक्स मोत्यांचे बनवून घ्यायचे आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपले हे मंगळसूत्र रेडी होणार आहे. तर बघा इथे पण सिक्स मोती ओवून झालेले आहेत. याला पण आपण पीळ देऊन याचा गोल तयार करून घेणार आहोत आणि त्या गोलच्या मध्ये परत एकदा आपण गोल्डन कलरचा बीड्स इथे ओवून घेणार आहोत. तर हा जो बीड आहे तो डिझाईनचा आहे, फोर एम एम साईजचा आहे. त्यानंतर नेक्स्ट बाजूला आपण परत एकदा वायर गुंडाळून घेतलेली आहे आणि हे फ्लावर फिक्स करण्यासाठी आपण याला परत एकदा वायर रॅपिंगसुद्धा करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूला वायर रॅपिंगचे फ्लावर्स आपण ॲड केलेले आहेत. ते फ्लावर जर तुम्हाला हे पेंडंट मोठ्या साईजचा हवा असेल तर तुम्ही दोन दोन फ्लावर्स पण बनवू शकता. आणि मधील जे आपण एक पॅच इथे जोडलेला आहे तो तुम्ही मंगळसूत्राच्या वाट्यांच्या पद्धतीने दोन पण लावू लावू शकता. तर अशा पद्धतीने आपलं हे मंगळसूत्राचं पेंडंट रेडी झालेलं आहे. बाजूची एक्स्ट्रा वायर आपण कट करून घेतलेली आहे आणि राहिलेली फोल्ड करून त्याचा लूप बनवून घेतलेला आहे. तर लूप बनवताना एक्झॅक्ट जेवढी लाग लागणार आहे तेवढी वायर सोडून आपण कट कर केलेली आहे. त्यानंतर याला आपण गोल्डन चेन पण लावू शकतो किंवा अशा पद्धतीने ब्लॅक चेन पण तुम्ही इथे लावू शकता. तर हे मंगळसूत्राचं पेंडंट तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye.